2019च्या दुष्काळात सरकारने पहिली मदत जाहीर केली आहे. 151 दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना 2900 कोटीची मदत मिळणार आहे. जाहीर झालेली मदत शेतकऱ्यांना दोन टप्प्यात मिळणार आहे. या मदतीचे सर्व पैसे बँक खात्यावर थेट जमा होणार आहेत. या पैशातून बँकांना कोणतीही वसुली करता येणार नाही. तसेच शेतकऱ्यांना 2 हेक्टर क्षेत्रातील 30% अधिक नुकसान झालं असेल तर त्यांना दोन टप्प्यात 6800 रुपये मदत मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात हंगामी पीक उत्पादक शेतकऱ्यांना 3400 रुपये मिळणार आहे. तसेच यंदाच्या दुष्काळाबाबत फळबागांनाही सरकारकडून विक्रमी मदत जाहीर झाली आहे. बहुवार्षिक पिकांसाठी 2 हेक्टरपर्यंत 18,000 रुपयांची मदत मिळणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना 9,000 रुपये मिळतील. तसेच सरकार जाहीर केलेल्या मदतीचा दुसरा टप्पा 31 मार्चपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. दुष्काळाच्या काळात देशात जाहीर झालेल्या मदतीपैकी ही सर्वात मोठी मदत आहे.